आज आपण जिल्हाअंतर्गत बदल्या व आंतरजिल्हा बदल्या 2025 याबद्दल ज्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि काही शंका कुशंका आहेत त्याबद्दल आपण या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहोत. शिक्षण विभाग, प्राथमिक जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत दिनांक 12 मार्च 2025ला शिक्षकांच्या जिल्हाअंतर्गत बदल्याकरता तीन याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. बघा, प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये तीन याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी जी पहिली यादी आहे ती इलिजिबलची, म्हणजे बदली पात्र शिक्षकांची. दुसरी यादी आहे इनटायटल, म्हणजे बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची आणि तिसरी यादी आहे रँडम राऊंड करिता पात्र असलेल्या शिक्षकांची यादी, म्हणजे सातवा राऊंडची. यानंतर बऱ्याच शिक्षकांमध्ये आपले नाव सदर यादीमध्ये आहे नाही, त्यामुळे संभ्रम निर्माण झाला आहे. त्याकरता बरेच फोन येत आहेत. त्याकरिता आपणास खालीलप्रमाणे सदर यादीबाबत काही बाबी समजून घेणे आवश्यक आहेत. तर पहिलं पाहूया या ठिकाणी इलिजिबल टीचर लिस्ट, म्हणजे बदली पात्र शिक्षकांची यादी. ज्या शिक्षकांना सध्याच्या क्षेत्रातील, म्हणजे सर्वसाधारण व अवघड क्षेत्र, म्हणजेच आज रोजी कार्यरत असलेले शाळा ज्या क्षेत्रात असेल त्या क्षेत्रातील सलग सेवा 10 वर्ष पूर्ण व सध्याच्या शाळेवरची सलग सेवा 5 वर्ष पूर्ण झालेली असलेल्या शिक्षकांची यादी. बघा, इलिजिबल यादी जी लागलेली बघा, ते यादीमध्ये त्या शिक्षकाला 10 वर्ष पूर्ण व सध्याच्या शाळेवरची सेवा 5 वर्ष पूर्ण झालेली आहेत अशा शिक्षकांची ती यादी आहे. हा संदर्भ शासन निर्णय दिनांक 18 जून 2024, मुद्दा क्रमांक 1.10चा आहे. या ज्या बदल्या होत आहेत या 18 जून 2024ला धरून होत आहेत. सदर यादीमधील शिक्षक हे बदलीपात्र आहेत, म्हणजेच त्यांचे जागेवर इतर शिक्षक बदली मागू शकतात. जे इलिजिबल आहेत, म्हणजे बदलीपात्र शिक्षक आहेत, त्यांच्या जागेवर म्हणजे त्यांना 100% खो भेटणार आहेत, त्यांनी नकार नाही दिला तर. या ठिकाणी हे लक्षात घेणे आवश्यक आहे की तुम्ही आज रोजी संवर्ग 1, संवर्ग 2 असल्याचा व त्या यादीमध्ये नाव असण्याचा व नसण्याचा काही संबंध नाही. सदर यादीमध्ये नाव आल्यास सर्वप्रथम आपली करंट एरिया जॉईनिंग डेट व करंट स्कूल जॉईनिंग डेट ही तपासून बघावी. यामध्ये जर चूक असेल तर आपले पंचायत समितीमध्ये आस्थापना विभागाशी पुराव्यानिशी संपर्क करून विनंती अर्ज द्यावा. बुलढाणा जिल्हा परिषदला प्रत्येक पंचायत समितीमध्ये 15 एप्रिल 2025 सकाळी 11 वाजता बोलवलेले आहे.
नंतर बघा, इन टायटल लिस्ट म्हणजे बदली अधिकार प्राप्त पात्र शिक्षकांची यादी. बदली अधिकार पात्र शिक्षक म्हणजेच ज्या शिक्षकांनी दुर्गम भागात 3 वर्षापेक्षा जास्त नोकरी केलेली आहे ते. या यादीमध्ये अशा शिक्षकांची नावे आहेत ज्यांची अवघड क्षेत्रात सलग 3 वर्ष सेवा झालेली आहे. आणि हा जो संदर्भ शासन निर्णय दिनांक 18 जून 2024, मुद्दा क्रमांक 1.7 आहे. तर बुलढाणा जिल्हा परिषद अंतर्गत अवघड क्षेत्रातील 54 शाळांच्या बाबतीत करंट एरिया जॉईनिंग डेट यामध्ये अवघड क्षेत्रात रुजू दिनांक नमूद करायची आहे. म्हणजेच ती शाळा अवघड क्षेत्र म्हणून घोषित झाल्याची दिनांक व त्या शाळेवर रुजू झाल्याची दिनांक यापैकी जी नंतरची असेल ती नोंदवायची आहे. या ठिकाणी बुलढाणा जिल्हा परिषदचं या ठिकाणी सांगितलेलं बघा. संदर्भ RDD पत्र दिनांक 28 फेब्रुवारी 2025ची. जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत 2022मध्ये 28 जुलै 2022ला अवघड क्षेत्र घोषित करण्यात आलेले आहे. बघा, 2022मध्ये 28 जुलै 2022ला अवघड क्षेत्र घोषित करण्यात आले आहेत. यानंतर 2025करिता हेच अवघड क्षेत्र कायम ठेवण्यात आलेले आहे. बघा, बुलढाणा जिल्हा परिषदनं काय केलेलं आहे, या 2022ला ज्या अवघड क्षेत्र घोषित केलेल्या शाळा होत्या यानंतरही 2025ला हेच अवघड क्षेत्र कायम ठेवण्यात आलेले आहे. बऱ्याच शिक्षकांच्या यामधल्या करंट एरिया जॉईनिंग डेट चुकीचे नमूद आहेत बघा, तर ते दुरुस्त करून घेण्यात यावेत. आता डिफिकल्ट एरिया लिस्ट म्हणजे रँडम राऊंडकरिता पात्र शिक्षकांची यादी. ज्या शिक्षकांना सर्वसाधारण क्षेत्रात सलग सेवा 10 वर्ष पूर्ण झालेली असेल असे शिक्षकांची यादी. या ठिकाणी शाळेवरची सेवा विचारात घेतली जाणार नाही. म्हणजे संदर्भ शासन निर्णय दिनांक 18 जून 2024चा मुद्दा क्रमांक 1.10. सदर यादीमधील शिक्षक हे अवघड क्षेत्रातील जागा रिक्त राहिल्यास सेवा ज्येष्ठतेप्रमाणे जागा भरण्याकरिता रँडम राऊंड म्हणजे टप्पा क्रमांक 7साठी पात्र असतील. या तीनही याद्या या बदली पोर्टलवर शिक्षकांनी प्रोफाईल डाटा भरताना नोंदवलेल्या दिनांकवरून सॉफ्टवेअरद्वारे तयार करण्यात आलेल्या आहेत. दिनांक चुकल्यामुळे यादीमध्ये नाव असणे किंवा नसणे हे घडू शकते. त्यामुळे अशा दिनांक दुरुस्तीकरिता पंचायत समिती आस्थापना विभागाशी संपर्क करावा. आता माहितीच तो आता या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची माहिती बघा. महिला शिक्षकांना अवघड क्षेत्रातून वगळलेबाबत नुकत्याच राज्यभरातील शिक्षकांच्या इलिजिबल म्हणजे बदलीपात्र, इनटायटल म्हणजेच बदली अधिकार प्राप्त व डिफिकल्ट एरिया लिस्ट म्हणजेच टप्पा क्रमांक 7 अवघड क्षेत्रातील जागा सक्तीने भरून घेण्यासाठी शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. यातील डिफिकल्ट एरिया लिस्टचे आपण बारकाईने निरीक्षण केलेले असल्यास यामध्ये एकाही महिला शिक्षिकेचे नाव आपल्याला आढळून आलेले नसेल. याचे प्रमुख कारण म्हणजे मुंबई हायकोर्टाने रिट पिटिशन नंबर 9495 ऑफ 2023 च्या निकालामध्ये दिलेल्या निर्देश सीनुसार 15 फेब्रुवारी 2018 च्या शासन निर्णयाच्या संदर्भानुसार महिला शिक्षकांना अवघड क्षेत्रात पदस्थापना न देण्याचे स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. त्यामुळेच या यादीतून महिला शिक्षकांना वगळण्यात आलेले आहे. जो टप्पा क्रमांक 7 भरणार आहेत अवघड क्षेत्रातील जागा, त्यामध्ये त्यातून महिलांना वगळण्यात आलेले आहेत. आता या ठिकाणी काही प्रश्न आहे बघा. अवघड क्षेत्र राऊंड टप्पा क्रमांक 7 यादीमध्ये नाव आलेले आहे, त्यानुसार बदलीसाठी कोण पात्र होणार? तर बघा, महत्त्वाची बाब या ठिकाणी अशी आहे, सध्या पब्लिश झालेल्या यादीमध्ये महिला शिक्षकांची नावे आलेली नाहीत. अवघड क्षेत्र यादीमध्ये नाव येण्याचे काही महत्त्वाचे मुद्दे खालीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. एक म्हणजे 2022च्या अवघड क्षेत्र यादीनुसार तुमची पूर्वीची अवघड क्षेत्रातील शाळा सध्या अवघड क्षेत्रातून सोप्या क्षेत्रात आली असल्याने तुमची सर्व सेवा सोप्या क्षेत्रात विचारात घेतली जाते. बघा, नंतर दुसरा मुद्दा असा आहे बघा, या ठिकाणी 2022च्या अवघड क्षेत्र यादीनुसार तुमची पूर्वीची शाळा अवघड क्षेत्रात असेल, परंतु तुमची त्या शाळेवरून बदली होऊन तुम्ही सध्या सोप्या क्षेत्रात असाल व तुमची सोप्या क्षेत्रातील सलग सेवा 10 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त झाली असेल. बघा, नंतर तिसरं, सध्याच्या कार्यरत जिल्ह्यातील प्रथम नियुक्तीपासून 31 मे 2025 पर्यंत सेवा सोप्या क्षेत्रात सलग सेवा 10 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त झाली असेल अशा, बघा मी वरील जे वाचलं आहे बघा, त्यातील अशा सर्व शिक्षकांची नावे ही अवघड क्षेत्र बदली राहून म्हणजे टप्पा क्रमांक 7 या यादीमध्ये येणार आहेत. तर बघा, 2022च्या बदल्याच्या वेळी ऑनलाईन बदली प्रक्रियेतून खालीलप्रमाणे शिक्षकांच्या बदल्या अवघड क्षेत्र बदली राहून म्हणजे टप्पा क्रमांक 7 मधून करण्यात येणार आहेत. म्हणजे बघा, पद HM ते 4 आहेत, हे बुलढाणा जिल्हा परिषदचं सांगत आहे मी. UGT 25 आहेत, GT language 5 आहेत, मॅथ आणि सायन्स 12 आहेत. अशा टोटल 46 बदल्या अवघड क्षेत्र बदली राहून म्हणजे टप्पा क्रमांक 7 प्रक्रियेत पार पडल्या होत्या.
वरील 2022च्या झालेल्या बदली प्रक्रियेत आपल्या सर्वांच्या माहितीसाठी या शिक्षकांची सेवा ज्येष्ठता देत आहेत. HM 1987पर्यंत, UGT 1989पर्यंत, GT म्हणजे ग्रॅज्युएट टीचर लँग्वेज 1988पर्यंत, मॅथ आणि सायन्स 1995पर्यंत. आता या ठिकाणी यावर्षी 2024-25च्या बदली प्रक्रियेत अवघड क्षेत्रात जागा रिक्त राहिल्या तर वरील सेवा ज्येष्ठतेच्या पुढील अंदाजे खालीलप्रमाणे बदल्या होतील. HM 9, UGT 52, GT म्हणजे लँग्वेजचे 8, मॅथ आणि सायन्सच्या 20. अवघड क्षेत्र राऊंड टप्पा क्रमांक 7मध्ये वरीलप्रमाणे अंदाजे 89 बदल्या होतील. हे बुलढाणा जिल्हा परिषदचं आहे. बघा, हे सर्वांसाठी आहे. सर्व संवर्ग 1साठी अतिमहत्त्वाच्या सूचना. एक, बदली पात्र असाल तर बघा, संवर्ग 1 जर बदली पात्र असाल तर तुम्ही बदली पात्र असाल तर तुम्ही संवर्ग 1चे फॉर्म भरताना मला बदली नको हा पर्याय निवडून तुम्ही सध्याच्या कार्यरत शाळेवर राहाल व अवघड क्षेत्र राऊंडसाठी तुमचा विचार केला जाणार नाही जर बदली नको म्हटलं तर. जर तुम्ही मला बदली हवी म्हणजे यस हा पर्याय निवडला तर तुम्हाला बदली पसंती क्रमांक भरण्यासाठी सुरू झाल्यानंतर बदली पात्र शिक्षकांच्या 30 शाळा पसंती क्रम म्हणून द्याव्या लागतील व त्यातील एक शाळा तुम्हाला बदलीने मिळेल. जर 30 पसंती क्रमातील शाळा तुम्हाला नाही मिळाली तर तुमचा विचार बदली पात्र राहून, विस्थापित राहून व शेवटी अवघड क्षेत्र राहूनसाठी देखील केला जाईल. 2, तुम्ही जर बदली पात्र नसाल तर तुम्ही संवर्ग 1चे फॉर्म भरताना मला बदली नको हा पर्याय निवडून तुम्ही सध्याच्या कार्यरत शाळेवरच राहाल. तसेच तुम्हाला सध्याच्या शाळेवरून बदली करून घ्यायची असेल तर तुम्ही मला बदली हवी म्हणजे यस हा पर्याय निवडून तुम्ही 30 पसंती क्रमापैकी 10 पसंती क्रम दिले व त्यातील शाळा तुम्हाला मिळाली नाही तर तुम्ही त्याच शाळेवर राहाल, परंतु तुमचा विचार हा अवघड क्षेत्र राहून म्हणजे टप्पा क्रमांक 7साठी केला जाणार. जर तुम्ही संवर्ग 1साठी पात्र असाल व तुम्ही संवर्ग 1च्या लाभाचा फॉर्म नाही भरला तरी तुमचा विचार हा अवघड क्षेत्र राऊंड म्हणजे टप्पा क्रमांक 7साठी केला जाणार. ज्या शिक्षकांना सध्याची शाळेवरून बदली करून घ्यायची नसेल तर त्यांनी संवर्ग 1 लाभाचे फॉर्म भरताना मला बदली नको हा पर्याय निवडावा, ज्यामुळे तुमचा विचार अवघड क्षेत्र राऊंड म्हणजे टप्पा क्रमांक 7साठी विचार केला जाणार नाही. वरील पर्याय निवडला नाही तर पुढील पर्याय तुम्हाला अवघड क्षेत्र राऊंड म्हणजे टप्पा क्रमांक 7मध्ये उपलब्ध करून दिले जातील. तुम्ही बदली पात्र नसाल तर अवघड क्षेत्र राऊंड टप्पा क्रमांक 7साठी ज्यावेळी सुरू होईल त्यावेळी तुम्हाला पुन्हा अवघड क्षेत्र राऊंडसाठी बदली हवी किंवा नको हा पर्याय उपलब्ध केला जाणार आहे. तुम्हाला जर अवघड क्षेत्र राऊंडमधून बदली अवघड शाळेवर करायची नसेल तर तुम्हाला मला बदली नको हा पर्याय निवडावा लागेल, ज्यामुळे तुमची बदली अवघड क्षेत्रातील शाळेवर होणार नाही व तुम्ही पूर्वीच्या शाळेवर राहाल. जर तुम्हाला अवघड क्षेत्रात बदली करायची असेल तर मला बदली हवी म्हणजे यस हा पर्याय निवडावा लागेल, ज्यामुळे तुमची बदली अवघड क्षेत्र राऊंड टप्पा क्रमांक 7मधून अवघड क्षेत्र शाळेत होईल. बघा, अशा प्रकारची या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आणि आंतरजिल्हा बदलीसाठी सध्या ज्या 15 एप्रिलला किंवा 14 एप्रिलला रोस्टर ओपन होणार होतं ते अजूनही रोस्टर ओपन झालेलं नाही, पण मात्र आता 15 तारखेनंतर ते पुढं ओपन होणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.